आरोंदा हुसेनबाग येथील मच्छीमार बांधवांना तलाठ्याने तुमची घरे अनधिकृत आहेत, त्यामुळे तुमच्या हरकती स्वीकारल्या जाणार नाहीत अशी उद्धट उत्तरे दिल्याने येथील मच्छीमार बांधवांनी उबाठा शिवसेनेच्या नेतृत्वाखाली सावंतवाडी तहसीलदार कार्यालयावर धडक दिली. यावेळी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्यासमोर या मच्छीमारांनी आपली कैफियत मांडली. तसेच आम्ही गेली 400 वर्षे या जागेत राहतोय, मग आमच्या हरकती घेणार नाही, तुमची घरे अधिकृत नाहीत असे सांगण्याचा अधिकार तलाठ्यांना कोणी दिला असा सवाल यावेळी उपस्थित केला. यावेळी शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, तालुका प्रमुख मायकल डिसोजा यांनी तहसीलदारांना तुमच्या महसूलच्या कर्मचाऱ्यांना सौजन्याने वागण्यास सांगा, बोलण्यास सांगा, अन्यथा त्यांना गावात फिरू देणार नाही असा इशारा दिला. यावेळी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी आपण संबंधित तलाठ्यांना याबाबत सूचना दिल्या आहेत, ते तुमच्या हरकती स्वीकारतील अशी ग्वाही दिली. यावेळी शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, तालुका प्रमुख मायकल डिसोझा, गुणाजी गावडे, सुनील गावडे, मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष गोकुळदास मोटे, शिवराम कोरगावकर, बळवंत शिवलकर, रामदास पेडणेकर, प्रथमेश नवघरे, दीनानाथ पेडणेकर, तुकाराम कोरगावकर, हरिश्चंद्र कोरगावकर, रघुवीर पेडणेकर, अनंत चांदेकर, पांडुरंग कोरगावकर, दयाळ मोटे, भरत कोरगावकर, संतोष कोरगावकर आदी उपस्थित होते.
माझ्या ऑफिसमध्ये तुम्हाला आऊत जाऊत मध्ये मी पण म्हणत नाही, घेऊन नाही. तुम्ही तिथं आलात, तुम्ही स्वतः दिलात पत्र, ते त्याच्यावर पोच दिली जाते, तुम्ही इनवर्ड जाता. असं नाही. आता हे टपाल येतं, ते टपाल डायरेक्टच येतं. आम्ही असं म्हणत नाही हे घेऊ नका आणि हे घेऊ नका. प्रत्येकाला तो सामान्य माणसाला सुद्धा अधिकार आहे, तुम्ही कुठलेही पत्र तुम्ही टपालमध्ये देऊ शकता, त्यामुळे तसं काही होणार नाही.
नाही, हा विषय तुमच्यामुळे नाही वाढला आहे, तुमच्या सम्राट तलाट्यामुळे वाढला.
ठीक आहे, असू दे.
आलं लक्षात ना?
राहुल साहेब, तुम्ही काय करा, तुम्ही त्यांना
आता तुम्हाला हे बघा, ऑनलाईन जे दिसतंय 2 तारीख पर्यंत मुदत, त्याचा एक मी पेपर आमचे वकील येत आहेत त्यांच्याकडे आहे, 2 तारीख पर्यंत साहेब त्याची मुदत आहे.
ठीक आहे, ठीक, काही असू दे, तुम्ही तसं नाही.
नाही नाही, पण खरंच तिथे ट्रेनिंग लागलंय का कशाला
त्यांना विचारणार नाही विचारायचे
हा
माहिती? उद्या तारीख संपते. आज तो म्हणतो 2 दिवस नाही नाही, पण खरंच ट्रेनिंग लागलंय
आता मी त्यांना मी आताच पाठवतो म्हटलं.
साहेब, 2 ठीक आहे.
का? 2 दिवस आता उद्या मुदत संपणार, 2 तारखे 15.
नाही नाही नाही, मी आताच देतो म्हणून सांगितलं त्यांना, आताच यायला सांगितलं.
नाही, पण साहेब एक माहिती पाहिजे खरंच ट्रेनिंग
नाही ऐका ऐका सांगतो तुम्हाला. आता कसं आहे ते,
की फक्त ते जमीनवाल्यांना म्हणजे खरेदी करणारा वाचवण्यासाठी 2 दिवस सुट्टीवर जाणार, उद्या 15 करणार.
नाही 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 तसं
आम्ही त्यांना गावात फिरू देणार नाही साहेब. मी पहिलं सांगतो, आरोग्यात त्यांनी तलाठ्याने येऊन दाखव, पाचते असू नाही तर कुठे कोण असू दे साहेब, आमचं सब
तसं तसं मायकल, हे बघ, ऐका ऐका, मी काय सांगतो, प्रोसिजर तुम्हाला काय माहिती आहे, ह्याच्यात काय होतं
ते कुठं आहे, कुठं आहे कागद कुठं आहे?
नाही, पण साहेब 15 तारीख उद्या संपते, उद्या संपते.
प्रोसिजर लॅप्स.
तो साहेब आज सांगतो की आम्ही 2 दिवस नाही आहे, म्हणजे आज ह्यांना सांगून सकाळी 10 वाजता पण जाऊन सांगतात.
नाही नाही नाही, असं नाही सांगणार. मी आता त्यांना जर बोललो त्यांच्याशी, तुम्ही आता जाऊन त्यांच्याकडे हरकत तुम्ही घेऊ शकता, काही विषय नाही. तुमची जी हरकत असेल तुम्ही त्यांच्या काम करा.
ती आहे.
आता तुमची तुम्ही इंडिव्हिज्युअल, तुम्ही ज्यांचा हित संबंध आहे तुम्ही त्याच्यामध्ये हरकत घ्या, हरकत घ्या. हरकत आता मी तुम्हाला त्याच्या पुढचं सांगतो की ते हरकत तिची फेटाळली जाऊ शकते, कारण की ते रजिस्टर खरेदी करताय.
नाही, ते आमचे साहेब काय नाही, तुम्ही ऍक्सेप्ट करा, पण आम्हाला कोर्टमध्ये जाण्यासाठी प्रूफ पाहिजे.
हा पण आता येस,
आम्ही हरकत घेतली नाही तर उद्या काय होणार? कोर्ट म्हणणार तुम्ही तिथे हरकत घेतली नाही, एवढं फक्त व्हायला नको.
नाही नाही हरकत नाही, नाही हरकत आता स्वीकारतील, हरकत स्वीकारतील. आपण जावा ऑफिसमध्ये, हरकत द्या.
चालेल.
मी काय म्हणतो, म्हणून म्हटलं की आपण जे
या या लवकर या जरा.
नाही पण साहेब एक
ॲग्रीमेंट पार्टी
2 तारीखपर्यंत मुदत
मिनिट साहेब, आता तुम्ही
आहे
आहे ना, तो कागद घेऊन या.
म्हणताय तलाठी ऑफिसमध्ये आहे, तलाठी सकाळी फोन लावून सांगतो मी 2 दिवस ट्रेनिंग मध्ये आहे.
घेतलाय ना?
म्हणजे साहेब खरं कळत नाही तुम्ही म्हणजे हे तलाठी डीलर म्हणून काम करत जमिनीचे काय, हे जो आपल्याला साहेब शंका आहे.
ते ॲक्च्युली ट्रेनिंगला नाही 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 मायकल डिसोजा ऐका तरी सांगतो तुम्हाला की मला दोडामार्ग तहसीलदार मॅडमांचा फोन आला होता की त्यांना ई चावडीच्या ट्रेनिंगसाठी त्यांना तुम्ही आमच्याकडे पाठवता का, ई चावडीसाठी ते ट्रेनिंगसाठी पाठवता का?
म्हणजे कसं आहे, गावागावात उद्या साहेब अशीच परिस्थिती होईल.
मी म्हटलं होतं त्यांना पाठवता येईल, काय प्रॉब्लेम नाही, त्यांना पाठवता येईल ट्रेनिंगसाठी. मग अजून काही मी त्यांच्याशी बोललेलो नव्हतं की ट्रेनिंगसाठी. मी त्यांना मॅडमना म्हटलं होतं की जर ट्रेनिंग आवश्यक असेल तर मी पाठवू शकतो, काय प्रॉब्लेम नाही, दोडामार्ग काय लांब नाही, ट्रेनिंगसाठी आहे तलाट्यांना, ते त्या टेक्निकल याच्यामध्ये हुशार आहेत म्हणून त्यांना मी म्हटलं पाठवू शकतो, काय प्रॉब्लेम नाही, ही चावडीचं ट्रेनिंगसाठी पाहिजे होतं. आता तुम्ही आता तसेच जावा, सरळ तुम्ही हरकत त्याच्यामध्ये तलाठी ऑफिसमध्ये जावा, तुम्ही तिथं हरकत नोंदवा, तुम्हाला पोस्ट देतील ते हरकत तुम्हाला त्याची रिसिव्ह कॉपी देतील, त्याच्यावर काय
चालेल आम्ही तलाठी ऑफिसमध्ये जातो.
एकच फक्त याच्यात फक्त 2 मिनिट. तुम्हाला तलाट्याने काय मुदत संपली म्हणून सांगितले का?
मला काय म्हटलं की 15 दिवस त्याचे आज संपतायत, 15 दिवस आज संपतायत. काय झालंय त्याच्यामध्ये की खरेदी खतामध्ये इतर हक्कामध्ये कुणाचंच नाही, नीट अँड क्लीन सातबारा आहे, कारण की हा सातबारा क्लिअर आहे.
मान्य आहे ना?
ऍक्च्युली काय याची ऍक्च्युली काय करायचं होतं, यांनी घरं जी बांधली किंवा त्यांचे कुळ होते तर त्यांनी काय करायचं, पूर्वीच आपल्याकडे दावा दाखल करायला पाहिजे होते की तुम्ही कुळ आहेत म्हणून, त्यांचे रेगेंचे कुळ आहेत ना, तुम्ही रेगेंचे कुळ ना तुम्ही, तेच सांगतोय, तुम्ही कुळ आहेत ना
नाही, मान्य आहे, मान्य आहे, ते मान्य. ते घेऊन गेलो पाहिजे. चालेल चालेल. रेगेचे 400 वर्ष साहेब घर आहे, 400 वर्ष तिथे.
म्हणजे आम्ही ते शिवरामराजे भोसलेच्या ह्याच्यामध्ये कुळ होतो.
तर
ओके, अगोदरपासून आम्ही राहत होतो. रेगे हा त्याच्या
जे काय असेल ते तुम्ही दावा सक्षम न्यायालयात दाद मागायला पाहिजे होती.
दाखल कायद्यामुळे म्हणून त्याचं रेगेचं कुळ दाखवलं.
आता ऍडव्हान्स पोझिशन मध्ये पण आपण दिवाणी न्यायालयामध्ये जाऊ शकतो.
हा जाऊ शकतो.
दे दे त्याला ऑप्शन
आणि आज नवीन साहेब कायदा काढलाय, सातबारा झाला आणि खरेदी खत झाला, सुप्रीम कोर्टने आदेश दिलाय की तो क्लिअर टायटल समजू शकत नाही, जी पोझिशन आहे त्याच्यावरच जमीनचा पुढे हक्क सर्व येतो.
आहे, सांगतो तुम्हाला, ऐका मी सांगतो तुम्हाला, हे लोकांचा गैरसमज आहे, मी तुम्हाला क्लिअर करतो. हा सातबारा फक्त लँड रेव्हेन्यू गोळा करण्यासाठी आहे, की जमीन महसूल गोळा करण्यासाठी हा सातबारा आहे.
सातबारा म्हणजे काय हे नाही, पण आपल्याला साहेब
ह्याच्यामध्ये जमीन महसूल कुणाकडून गोळायचा, तर ह्याच्यामध्ये 3 नाव आहे, हे रेगेंकडून गोळा करा. आता समजा या रेगेंचेच आणि 2 वारस आहेत आणि ज्यांचा हक्क डावलला असेल म्हणून त्यांचा हक्क जातोय का? कारण की महसूलला हक्क निर्माण करत नाही.
नाही पण साहेब त्याच्याबद्दल आमचं काही हे म्हणणं नाही, फक्त तलाठी घेत नाही म्हणून साहेब प्रकरण वाढलं. आमचं जर ऍप्लिकेशन तिथे घेतलं असतं ह्याचं तर सगळंच झालं असतं, पण ते घेत नाही त्याच्यामुळे आपण इथपर्यंत आलो ना.
नाही नाही घेत नाही असं होणार नाही, ते घेतील. आता मी त्यांना बोललोय, तुम्ही जावा त्यांच्याकडे.
आणि साहेब सगळे आता आरोग्याचाच नाही, पण तुम्ही तालुक्याच्या सगळ्या तलाठ्यांची करा, सगळ्यावर अशीच तक्रार आहे.
नाही आणि कुठलाही तुम्ही लेखी मागा.
आणि जमिनीचे भूमाफिया मोठ्या प्रमाणात फिरतायत आणि जमिनी तलाठी त्यांना मदत करतायत, असं नाही होणार की उद्या सगळ्यावर आक्रोश व्हायला.
मी काय म्हणतो तुम्हाला, तर असं असं तुम्ही, मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही कुठलीही गोष्ट आहे ना सरकारी कार्यालयात देताना त्याची लेखी द्या आणि त्याची पोच घ्या. कुठलीही गोष्ट तुम्हाला जे आहे ना, तुम्हाला जर त्यांनी नकार दिला की मी तुमची लेखी हरकत घेऊ शकत नाही, तुम्ही फोनवर बोलला त्यांच्याशी, ते म्हणले मी ऑफिसमध्ये जावा, त्याच्यामध्ये लेखी द्या की ह्याच्यामध्ये मला पोच द्या. त्यांनी नाही दिली तर मला सांगा, त्यांनी नाही दिली ना तुम्हाला पोच, तुम्ही पोच नाही दिली, माझ्याकडे या, मी बघतो मग त्यांना कसं आहे, तुम्ही कसं आहे.